सुटला. गडी क्रमांक 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू आली. इकडं 2 ला गुरसाळकर पळतायत, 3 ला चोराडकर आहेत, तिकडे 4 ला चितळीकर आहेत आणि 5 ला येरळवाडीकर पळतायत. लढत चालू आली, सुंदर अशी लढत आहे. 3 गाड्यामध्ये सुंदर अशी अटी तटीची लढत. लढत झाली पड्याल दादा आणि आड्याल नितीन मध्ये.
योद्धा गट क्रमांक 3 चे बैलगाडी वाले गाडी होते 3 वाले.
दोघात लढत, शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा चालकपणा. गाडी क्रमांक 2 चा निकाल, 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी रॉयल कारभार ग्रुप महाराष्ट्र राज्य गुरसाळे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या नितीन ड्रायव्हर आवारवाडीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.